नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे काझड मैदानामध्ये शेवटचा गट किती? आज मिलिंदशेठ पाटील कोचगाव यांचा जो भुंगाडॉन पलाला, ड्रायव्हर होते विठ्ठल नाना आणि पैरा होता मेहरबान. काय टॉप गडी पलाली गाडी, एकदम कडेने पलाली, पण टॉपचा स्पीड आज ती दावेदार आहे भुंगा आणि मेहरबान. तर तत्पूर्वी मी सांगणार आहे आज टॉपच्या गाड्या कोणत्या गटपास झालेल्या आहेत. तर गट क्रमांक एकमध्ये मोहिलशेठ धुमाल यांच्या नियोजनात पळणारा विराट आणि वडकी बैजा गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चारमध्ये गोविंदा आणि हरण्या ही एक टॉपची गो- गाडी आहे, गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक सातमध्ये मानगरचा वादल आणि आबांचा पाखऱ्या गाडी पास होऊन सेमीसाठी पात्र झाली. गट एकोणीसमध्ये सौ उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि बिबट्या गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक चोवीसमध्ये कॉकटेल आणि मुरुमचा सुंदर याला सामना निकाल मिळाला, गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक तीसमध्ये भुंगाडॉन आणि मेहरबान टॉपची गाडी एकदम आजची गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली. आणि आपला लाडका बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि मालशिरस सबाब या गट क्रमांक अठरामध्ये होता, गटालाच हार झाली. पण आज शेवटचा गट किती? तर शेवटचा गट बावन्न, शेवटचा गट बावन्न, बावन्न नंतर सेमी क्रमांक पुकारण्यात येतील. धन्यवाद भावांनो.